नमस्कार. नागपूर जिल्हा अंतर्गत हिंगणा तालुका येथील ग्रामपंचायत सुकळी कलार येथे आज शालिनीताई मेघे रुग्णालयामार्फत विविध आजारांवर निशुल्क रोग निदान शिबिराचा कार्यक्रम घेण्यात आला. या रोग निदानच्या शिबिर कार्यक्रमामध्ये गावातील सर्व रुग्णांनी याचा विशेष लाभ घेतला. यावेळी गावातील बहुसंख्य नागरिकांनी या उपचाराचा आणि तपासणीचा लाभ घेतलेला आहे. यावेळी शालिनीताई मेघे रुग्णालयातून doctor Ashish, doctor Amol, doctor Viraj, doctor Snehal, doctor Ram Rathod इत्यादी सर्व कर्मचारीगण यावेळी उपस्थित होते आणि या कार्यक्रमाला सर्व नागरिकांनी चांगला प्रतिसाद दिला आणि सर्व गावातील लोकांनी आपला रुग्णांची आपल्या आरोग्याची तपासणी करून घेतली आणि भरघोस प्रतिसाद देऊन आपला उपचार आणि रोग निदान तपासणीचा लाभ घेऊन या कार्यक्रमास सहकार्य केले. धन्यवाद.
सर्व दर्शकांना लाईव्ह आणि सबस्क्राईब या चॅनल करता सबस्क्राईब करावे. जनतेच्या हक्काचा व्यासपीठ हा HINGNA WARTA NEWS CHANNEL.